ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
किराणा दुकानातून कोट्यवधी रुपयांच्या ड्रग्जची विक्री करणाऱ्या ड्रग्ज डीलर दुकानदाराचा कल्याण गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून पर्दाफाश केलाय. खळबळजनक बाब म्हणजे त्याच्या दुकानाची झाडाझडती पोलीस पथकाने घेतली असता दुकानातून मोफेड्रॉन पावडर हा अंमली पदार्थाचा 4.5 कोटींचा साठा आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. राजेश कुमार प्रेमचंद तिवारी असं अटक ड्रग्ज डीलरचं नाव आहे, तर शैलेंद्र राकेश अहिरराव हा फरार आहे. ड्रग्ज डीलर राजेश कुमार तिवारी हा कटाई बदलापूर पाईपलाईन रोड नेवाळी गावातील वृंदावन कॉलनी येथे राहत असून याच कॉलनीत त्याचं किराणाचं दुकान आहे. याच दुकानातून ड्रग्ज डीलर राजेश कुमार हा अंमली पदार्थांची मोठ्या प्रमाणावर विक्री करत असल्याची खबर कल्याण गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे कल्याण गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार यांच्या पथकाने 3 मे रोजी दुपारच्या सुमारास नेवाळीतील वृंदावन कॉलनीतील तिवारीच्या किराणा दुकानावर सापळा रचला होता. सापळा दरम्यान पोलीस पथकाने तिवारीला ताब्यात घेऊन त्याच्या किराणा दुकानात झाडाझडती घेतली असता दुकानातून मोफेड्रॉन हा पावडर अंमली पदार्थाचा साठा आढळून आला. शिवाय 3 महागडे मोबाईल आणि 14,000ची रोकडही ड्रग्जच्या साठ्यासह जप्त करण्यात आली आहे. जप्त केलेल्या साठ्याची किंमत 4,50,70,000 रुपये असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या अंमली पदार्थाचा एवढा मोठ्या प्रमाणात ऐन लोकसभा निवडणुकीत साठा आढळून आल्यानं स्थानिक पोलिसांना याची माहिती कशी नव्हती असा प्रश्न उपस्थित झालाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.